मी अविनाश जाधव मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष आपण एक ब्रँड सगळेजण मोठ्या हौशीने आपल्या घरी मागवत असतो आणि आपल्याला असं वाटतं की आपल्या अडचणी फार कमी होत आहेत लगेच माणूस येतो लगेच सामान देऊन जातो ज्या स्विगी मधनं आपण सामान विकत करतो ना त्या स्विगीच्या गोडाऊनची मी आज माझ्याकडे दोन दोन दो दिवसापूर्वी दिवसा एक व्हिडिओ आला भिवंडी मधला जिथे आज स्विगीचा मेन गोडाऊन आहे एक उंदीर मेलं होतं आणि दोन दिवस त्या उंदीर मेल्याच्यानंतर त्याला पाहायला कोण नव्हतं तो तो एक व्हिडिओ माझ्याकडे आला होता मग मी माझ्या आपल्या लोकांना काही पाठवून तिथे चौकशी केली आणि त्याच्यानंतर त्याची परिस्थिती बघितली आज मी स्वतः इथे बघायला आलो हे बे स्पीडीचं घोडावले आता तुमच्या स्पीडीला स्पीडीतला टाकला असं बघ आता तू हे सांगतो ना हे बघ हे बघ हे बघ आता तुझा माणूस आहे हे काढता काढता करतो हे बघ आता त्यांनी मुळव ते बघ तुझा माणूस आहे मी नाही आहे हा बघ त्याला काय करत तुझा इथे दो दो हा कामाला इथेच आहे ना काय करतो हे बाहेर पाठवायला काढतोस ना मग प्रोडक्ट घेऊन राह हे बघ आता याला तू काय म्हणणार आहे याला तू काय म्हणणार सांग मला चला ते फूड एन्ट्रज वाल्याने बोलून सील करून घ्या गोड हे पण काढले नायलाच आता खोटा बोलतो ना? आता आजचा नाही आजचा तर नाही आहे तारीख बघ काय hmm. तुमच्या वरती तारीख so, पण आहे बरोबर बड़ आले वगैरे असे सहा व्हिडिओ आहेत तुझे बघा कोण मेन कोण मेन कोण आहे खाई देता स्वीगी हमारा खाईला देता स्विगी के नाव आज सील करना गोडाउन फूड एंड ड्रगे बोलोगे स्विग् का मोटा गोडाउन है ना स्तूफा के डबे तिकड़े देखो ये क्या है अभी ये भी आपका कहना है कि ये सब आप ये करने वाले आई देखो इधर से आव आगे आगे देखो ये पुढे या मराठी आहेत तुम्ही ना ते बघा हे काय तुमचं मत आहे सगळं चांगलं आहे आता दोन बॉटल काढून ते बाहेर याला घेऊन गेले कशाला ते बोलतो फूड अँड ड्रग्ज डिपार्टमेंटला बोलवा आणि त्यांना सील करायला वागवतो आपण पण फक्त चांगल्याच वस्तू वाढवलं असं कशाला पाठवतो रोजच्या रोज तुम्हाला इन्फेक्शन काढायचंय बरं आम्ही ते चालूच कधी लावतो आता मी येता येता बघितलं मी आज तुमचं पूर्ण फूड अँड ड्रग्ज लावणारे साथम्या व्हिडीओ आहेत माझ्याकडे तीन करून दाखवतो आता लोगों का तो भी है कहाँ है ये सब लोग आपके पास नहीं रहते ये खायल रहेगा विजिट लोकल बात ना ये ज्यादा कितने हेवर आता है जैसे समोसा दोनों माल खरीदने के लिए क्या नहीं है sir ये क्या तुम्हें पिघलने लगेगा ये तो तुम्हें यूज़ करना होगा ज्यादा काहे नहीं होता एवढी मोठा मला तुम्ही बोलावून चालवतो असं कसं होऊ शकतं कसं चालू आहे मी काय बांधले करतो मी नाही बोलतच नाही सांगतो चालू आम्हाला तुम्ही मोठ्या गोडाव एवढ्या मोठ्या कंपनीचा गोडाव झुळ असतो कशी टाकतात तुमच्याकडे उंदिरा असतात कशी टाकतात गेलेली मुलगा बंद असून आम्ही जायला जाऊ पुढे तुम्ही सामान काढताय तिच्या पुस्तकांनी टिकत म्हणजे तुम्ही काय चांगलं घालत येतो ना आम्हाला आता मी पण किवर नस माझ्याकडे तुम्ही हे आणलेलं सामान मला फ्री किवरला बोलतो का अरे तेच काढलंय आता तुझ्या समोर काढलं ना त्या ठिकाणी अरे चाललंय म्हणजे ते लोकांनाच विकायला चाललंय आणि आज करत असाल तर कसं होईल काय रे हे लोक हे आम्ही टिको हा पाणी ना हा पाणी हा माझ्या घरी येतो रोज हा हे यात तुम्ही मला देता वर्ष हे बघ काय हे बघ काय बरोबर उंदीर धुळ सगळं फिरतात आणि तिथे तुम्हाला लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू म्हणजे आता हे हे बघा हे बघा झुडलं बघा हे स्विगीचं गोडाऊन हे बघा त्या स्विगी इथून तुम्हाला सगळं सामान येतं स्विगीमध्ये हे बघा ते सगळी उंदिर हे बघा ही बघा झुळलं पळतात हे आहे स्विगी हे बघा हे बघा हे पीक तुमचं आणि ह्या पीठामध्ये सगळी झुळ आहेत आणि अशा प्रकारे चालतंय हे स्विगीचं गोडाऊन तुम्ही तर खूप घाण आहे म्हणजे आपण वस्तू विकत घेणार नाही अशा एवढी घाण या स्विगीच्या बघा हे इथनं उचलतात साफ करतात आणि समोर त्यांचं चांगलं एक हे बनवलं त्यातनं साफ करून पुसून बिसून तुम्हाला पाठवतच पण मुलत हे सामान सगळं अतिशय वाईट आहे या गोडाऊनमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं आज आम्ही स्विगीच्या गोडाऊनला सील करण्याची मागणी करतोच आहे परंतु याच्यापुढे स्विगीमधनं काही घेताना स्विगीच्या मागची परिस्थिती पण तुम्ही लोकांनी पाहिली पाहिजे असं मला वाटतंय तो स्विगीचा वापर करताना एकदा विचार करा आणि मग स्विगीतल्या काही गोष्टी घ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं मी आज ही सगळ्यांची तक्रार करून या सगळ्याची चौकशी लावतो धन्यवाद